नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. महाविकास आघाडीचा खरा चेहरा आता उघड झाला आहे. स्वार्थासाठी महाविकास आघाडीकडून छोट्या पक्षांचा वापर केला जात असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. जयंत पाटील आणि कपिल पाटील प्रकरणातील सत्यता आता उघड झाली आहे. समाजवादी गणराज्य पक्षाचे अध्यक्ष कपिल पाटील हे विधिमंडळातील त्यांच्या अभ्यासपूर्ण भाषणासाठी चर्चेत असतात. शिक्षकांसाठी भांडणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. पण व्यासंगी आणि अभ्यासू आमदार म्हणून शिक्षक मतदारसंघाचे अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेल्या कपिल पाटील यांनी अखेर त्यांच्या मनातील खदखद बाहेर काढली आहे. कपिल पाटील यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडून आघाडीतील नेत्यांवर केलेले आरोप आता गंभीर आहेत. आघाडीतील नेते आपले घरगुती प्रश्न, आपल्या मुलांचे राजकीय भविष्य यातच गुंतलेले आहेत. त्यांना जनतेच्या प्रश्नाचे काहीही देणं घेणं नाही, असं कपिल पाटील यांनी म्हटलं आहे. तर पूर्वी इंडिया आघाडीचे नेते दिवसातून चार वेळा फोन करायचे, मात्र आता काहीही बोलत नाहीत, कारण त्यांची गरज संपली आहे, अशी टीका त्यांनी केली होती. लोकसभेत आघाडीने वंचित बहुजन, मराठा आरक्षण, कामगार, कष्टकरी, मराठी माणूस यांची मते घेतली, पण यांच्या प्रश्नावर अजून कोणतीच भूमिका ठामपणे मांडली नाही. मराठा आणि ओबीसी समाजात गावोगावात भांडणे लावण्याचे काम महाविकास आघाडीने केले. उलट त्यांना फक्त सत्ता हवी आहे, असा खळबळजनक आरोप कपिल पाटील यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजांची मते घेणाऱ्या महाविकास आघाडीने मराठा समाजासाठी काय भूमिका के घेतली हे देखील स्पष्ट करणं गरजेचं आहे. आपले काम झाले की समोरच्याला टाकून द्यायचं, आघाडीचं हे धोरण आता उघड झालं आहे. विधान परिषद निवडणुकीच्या वेळी देखील शेकापच्या जयंत पाटलांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिली, पण उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर यांना पुढं करून त्यांना निवडून आणण्यासाठी जयंत पाटील यांचा पराभव घडवून आणला. अकराव्या जागेसाठी जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकर यांच्यात लढत झाली, मात्र पुरेशी मतं असल्याने जयंत पाटील यांचा पराभव झाला. विधान परिषद जागाबाबत महाविकास आघाडीमध्ये मतभिन्नता होती, अशी माहिती खुद्द शरद पवारांनीच माध्यमांना दिली होती. लोकसभा निवडणुकीत शेकापची मते मिळवून विधान परिषद निवडणुकीत त्यांचा घात केला. वापरून टाकून द्या धोरणाचाच हा एक भाग आहे. आपल्या स्वार्थासाठी इतर छोट्या पक्षांचा वापर करून घेणे महाविकास आघाडीने लोकसभा आणि विधान परिषद निवडणुकीमध्ये दाखवून दिलं आहे. आगामी निवडणुकीमध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आणि महाविकास आघाडीतील मोठे पक्ष छोट्या छोट्या पक्षांचा बळी घेतील असं चित्र आहे. कपिल पाटील आणि शेकापच्या जयंत पाटील यांच्या निमित्ताने आघाडीचा स्वार्थी चेहरा आता समोर आला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.